Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यात महायुतीचं सरकार आलं. पालकमंत्र्यांच्या याद्या ठरल्या. नाशिकची माळ पडली girish महाजन यांच्या गळ्यात. पण त्यामुळे dada bhuse मात्र नाराज झाले होते. महायुतीतला गोडवा टिकावा म्हणून महाजनांनी मोठं मन दाखवत दावा सोडला. तेवढ्यात छगन भुजबळांची एंट्री झाली. ते म्हणाले, जिल्ह्यात आमचे आमदार जास्त. तेव्हापासून पालकमंत्रीपदाचा वाद तसाच आहे. आता काय तर Donald ट्रम्पच बहुतेक हा वाद सोडवतील असं वाटतंय. जसं त्यांनी युक्रेन रशियाचा वाद संपवला किंवा इस्रायल हमास यांच्यातलं युद्ध किंवा अगदी भारत पाकचाही वाद त्यांनीच संपवला असा ते दावा करतात. आता नाशिकचा वादही बहुतेक तेच सोडवतील असं वाटतंय. आम्ही असं का म्हणतोय बघा.
मला वाटतं की तुम्ही तुम्ही हे त्यांना विचारा. आपण अ, नाही, ते ट्रम्प साहेबांकडे न्यावं लागेल तो विषय आता. अरे काय रे बाबा.
ट्रम्प हो हो.
ट्रम्प यांच्याकडे. आता तुम्ही कुठे जाणार?
मी पण ते ऐकलं, ते ते काय महाजन आणि ते काय भुसे ट्रम्पकडे जाणार. आता एवढ्या लांब तर काय मी जाऊ शकत नाही ना. तर मी फार फार तर काय ते अजितदादा, मुख्यमंत्री फडणवीस साहेब किंवा शिंदेजी आणि फार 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 लांब तर मोदी साहेब, इथपर्यंतच जाऊ शकतो मी. ट्रम्पकडे कुठे जाणार मी एवढ्या लांब? तर ती मंडळी जाऊ शकतात.
dada bhuse म्हणतात की Donald trump यांना देखील सहभागी करावा लागेल पालकमंत्री पदाच्या नाशिकच्या विषयावर.
आता दादांचे त्यांचे काही संबंध असेल तर त्यांना विनंती करतील ट्रम्पला. आता माझे तर काही संबंध नाही अमेरिकेशी कुठे, मी कधी गेलो नाही आहे तिकडे. दादा भुसेचा काही संबंध असतील तर ते त्यांना विनंती करतील किंवा त्यांना सांगतील फोन करून की बाबा बोलून घ्या एकदा.
काल काही चर्चा झाली का सीएम साहेबांशी आपली?
नाही नाही, ट्रम्प विषयावर किंवा याच्यावर कुठली चर्चा माझी झाली नाही.
पालकमंत्री पदावर.
नाही नाही, अजिबात नाही.